संजीवराजे निंबाळकरांची तब्बल 5 दिवसानंतर IT चौकशी संपली. फलटण आणि पुणे निवासस्थानी सुरू होती चौकशी. बहिणीच्या लग्नात नाचताना तरुणीचा हार्ट अटॅकनं मृत्यू. मृत्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद. मध्य प्रदेशच्या इंदूरमधील दुर्दैवी घटना. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडे पैसे, पण दिव्यांगांसाठी नाहीत. माजी आमदार बच्चू कडूंचा हल्लाबोल. 21 फेब्रुवारीपासून रायगडच्या पायथ्याशी आंदोलनाचा इशारा. अखेर सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलिसांवर कारवाई. एका पोलीस उपनिरीक्षकासह 4 पोलिसांचं निलंबन. सोयाबीन खरेदी बंद झाल्यानं अनेक शेतकरी हवालदिल. सोयाबीन खरेदी सुरू करावी, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडणार, किसान सभेचा इशारा. राज्यात प्राध्यापकांची 4300 रिक्त पदं भरणार. उच्च शिक्षण विभागाकडून अर्थ विभागाकडे प्रस्ताव सादर. छत्तीसगडमध्ये चकमकीत 31 नक्षलवाद्यांचा खात्मा, 2 जवानही शहीद. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर चकमक. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. पेटलेल्या हिंसाचाराच्या 2 वर्षानंतर राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द. अभिनेत्री प्राजक्ता माळी पोहोचली प्रयागराजमधल्या महाकुंभ मेळ्यात. गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावर केलं पवित्र स्नान.
त्रिवेणी शंभु शंभु है महाकुंभ है.
महाकुंभ मेळ्यात भाविकांची प्रचंड गर्दी. संगमाकडे जाणाऱ्या गाड्यांची 10 ते 15 किलोमीटर रांगा.